शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण टोमॅटो या पिकाबद्दल या ठिकाणी अन्नद्रव्य व्यवस्थापन याविषयी समजून घेणार आहोत. सर्वप्रथम ICLच्या वतीनं या वेबिनारमध्ये मी आपल्या सर्वांचं हार्दिक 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 स्वागत करतो. आणि नागपंचमीपासनं टोमॅटोची लागवड ही मोठ्या प्रमाणावरती आपल्या महाराष्ट्रामध्ये केली जाते आणि ही करत असताना सर्वात महत्त्वाच्या बाबी ज्या अन्नद्रव्यांच्या बाबतीत समजून घेणं आवश्यक आहे त्या जर का आपण योग्य प्रकारे समजून घेतल्या आणि त्याप्रमाणे जर का अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं तर निश्चितपणे आपल्याला अतिशय चांगलं, जास्तीचं आणि गुणवत्तेचं उत्पादन हे त्या ठिकाणी आपल्याला घेता येईल. त्यामुळं टोमॅटो या पिकाला समजून घेत असताना या पिकाच्या ज्या वाढीच्या अवस्था आहेत त्या वाढीच्या अवस्था आपण समजून घेणं आवश्यक आहे. सुरुवातीला ज्याला आपल्याला म्हणता येईल ते 50% आयुष्य हे प्रामुख्यानं कायिक वाढीच्या दृष्टीनं आपण विचार करणं आवश्यक आहे आणि 50% आयुष्य हे उत्पादन वाढीच्या दृष्टीनं विचार करणं आवश्यक आहे. त्यामुळं टोमॅटो या पिकाची वाढ ही कायिकदृष्ट्या डेरेदार झाली पाहिजे आणि उत्पादनक्षमदृष्ट्या ही फळफांद्यांची योग्य प्रकारे वाढ होऊन त्यामध्ये शेंडा हा योग्य प्रकारे चालला पाहिजे. या दृष्टीनं टोमॅटो पिकाबद्दल आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे. जेव्हा आपण म्हणतो की ज्या चार महत्त्वाच्या अवस्था आहेत त्या चार महत्त्वाच्या अवस्थेमध्ये सगळ्यात पहिली जी अवस्था येते ती म्हणजे एस्टॅब्लिशमेंट, म्हणजे जमिनीमध्ये जेव्हा रोप आपण लागवड करतो ते रोप जमिनीमध्ये स्थिरावणं आणि वाढीला लागणं ही अवस्था सुरुवातीची अवस्था असं आपण म्हणतो. आणि या अवस्थेमध्ये सर्वात महत्त्वाची जी बाब आहे ज्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे ती म्हणजे मुळांची वाढ. कारण जोपर्यंत मुळं चांगल्या प्रकारे तयार होणार नाही तोपर्यंत रोप चांगलं जमिनीमध्ये एस्टॅब्लिश होणार नाही. त्याचबरोबर शेंडावाढ जी की जिब्रालिक ॲसिडच्या निर्मितीशिवाय होणार नाही आणि या जिब्रालिक ॲसिडच्या निर्मितीसाठी आवश्यक असणारा जो घटक आहे तो म्हणजे जस्त. त्याचबरोबर मुळांवरती सायटोकायनिनची निर्मिती सुरुवातीपासून करण्याच्या दृष्टीनं सुद्धा झिंक, त्याचबरोबर पूर्ण रोपामध्ये जे गुणधर्म आहेत त्या जातीचे ते सर्व गुणधर्म त्यामध्ये आणण्याच्या दृष्टीनं सुद्धा झिंक हा महत्त्वाचं सूक्ष्म अन्नद्रव्य आहे. त्यामुळं सुरुवातीच्या एस्टॅब्लिशमेंटच्या स्टेजमध्ये म्हणजे 7व्या दिवसापासून ते 25व्या दिवसापर्यंतच्या कालावधीमध्ये सगळ्यात जास्त ज्या अन्नद्रव्याकडे लक्ष देणं आपल्याला आवश्यक आहे ते म्हणजे स्फुरद, आणि त्यासोबत जस्त. म्हणून स्फुरदाच्या दृष्टीनं आपल्याला जर विचार करायचा झाला तर स्फुरदाची उपलब्धता ज्या ग्रेडच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे होईल, त्याचबरोबर जस्ताची उपलब्धता ज्या माध्यमातून चांगली होईल या दृष्टीनं आपण विचार करणं आवश्यक आहे. त्यामुळं बेसल ॲप्लिकेशन करत असताना ज्या महत्त्वाच्या बाबीकडे आपण लक्ष दिलं गेलं पाहिजे ते म्हणजे बेसल ॲप्लिकेशनमध्ये जो काही आपल्याला अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन करायचं त्यामध्ये पोटॅश, त्याचबरोबर कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर या चार अन्नद्रव्यांचा विचार आपण त्या ठिकाणी करणं आवश्यक आहे. आणि हे करत असताना बेसल ॲप्लिकेशनमध्ये ICLचं जे पॉलिसल्फेट आहे ते लागवडीच्या वेळेस त्या ठिकाणी आपल्याला कमीत कमी 75 किलो, जास्तीत जास्त 100 किलो प्रति एकरी याप्रमाणे देणं आवश्यक आहे. पॉलिसल्फेट ज्याला आपण 4 in 1 fertiliser म्हणतो, या 4 in 1 फर्टिलायझरच्या माध्यमातून कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि पोटॅश हा त्या ठिकाणी उपलब्ध होतो. पोटॅश हा K2Oच्या स्वरूपामध्ये, त्याचबरोबर सल्फर हा SO3- स्वरूपामध्ये, त्याचबरोबर कॅल्शियम हा कॅल्शियम ऑक्साईडच्या स्वरूपामध्ये, त्याचबरोबर मॅग्नेशियम हा सुद्धा मॅग्नेशियम ऑक्साईडच्या स्वरूपामध्ये. एकंदरीत अन्नद्रव्यांचं प्रमाण जर आपण बघितलं तर यामध्ये असणाऱ्या अन्नद्रव्यांचं प्रमाण हे पोटॅशचा जर विचार केला आपण तर जवळजवळ 12.5%, त्याचबरोबर यामध्ये असणाऱ्या गंधकाचा प्रमाणाचा विचार जर आपण केला तर तो 17.5%, त्याचबरोबर मॅग्नेशियमचा जर विचार केला आपण तर मॅग्नेशियम 5% आणि कॅल्शियम हा 15%. अशा प्रकारे या चार अन्नद्रव्यांची उपलब्धता यामधनं नैसर्गिक स्वरूपात किंवा सेंद्रिय स्वरूपात होत असल्यामुळं आणि या पॉलिसल्फेटचा pH हा न्यूट्रल pH असल्यामुळं यामधल्या अन्नद्रव्यांची इतर अन्नद्रव्यांसोबतची सुसंगतता जी आहे ती आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. आणि ही सुसंगत खतं ही प्रामुख्यानं जास्तीच्या अन्नद्रव्यांच्या उपलब्धतेच्या दृष्टीनं महत्त्वाची ठरतात. म्हणून बेसल ॲप्लिकेशनमध्ये इतर कुठल्याही NPK ग्रेडसोबत सुरुवातीला कमीत कमी 75 किलो, जास्तीत जास्त 100 किलो याप्रमाणे या पॉलिसल्फेट या खताचा अवलंब आपण आपल्या टोमॅटो या पिकामध्ये करावा, जेणेकरून कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि पोटॅश या चार अन्नद्रव्यांची उपलब्धता प्रामुख्यानं तिथे होईल. त्याचबरोबर मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे एस्टॅब्लिशमेंटच्या अवस्थेमध्ये जे विद्राव्य खतांचा वापर आपल्याला करावयाचा आहे त्या विद्राव्य खतांच्या वापरांमध्ये प्रामुख्यानं 7-50-7 + 2 झिंक या ग्रेडमध्ये जर आपण बघितलं तर प्रामुख्यानं विद्राव्यता ही 400 ग्रॅम प्रति लिटर पाणी, आणि या ग्रेडचा pH हा सुद्धा अत्यंत कमी असल्यामुळं आणि प्रामुख्यानं जस्त आणि स्फुरदाची जी कम्पॅटॅबिलिटी सुसंगतता आहे ती सुसंगतता स्फुरदाची आणि जस्ताची वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी उपलब्धता करून देत असल्यामुळं या 7-50 7+2 झिंक या ग्रेडचा उपयोग प्रामुख्यानं आपल्याला सुरुवातीची एस्टॅब्लिशमेंटच्या अवस्थेमध्ये जी जिब्रेलिक ॲसिडची म्हणजे लगेच शेंडा पुढे चालू व्हायला आणि रोप जमिनीमध्ये स्थिरावायला आपल्याला या 7-50 7+2 झिंक या ग्रेडचा उपयोग प्रामुख्यानं 7व्या दिवशी, 15व्या दिवशी आणि 25व्या दिवशी त्या ठिकाणी आपल्याला करावायचा आहे. आणि यासोबत 12-6-22 + 12 कॅल्शियम ऑक्साईड आणि ज्याच्यामध्ये सर्व सूक्ष्म अन्नद्रव्ये ही सुद्धा आपण दिलेले आहेत, अशा प्रकारची परिपूर्ण ग्रेड ही त्या ठिकाणी कॅल्शियमची उपलब्धता जी मुळांवरती टोकं तयार करायला आवश्यक असणारी जी बाब आहे ती, आणि ह्या कॅल्शियमची उपलब्धता इतर कॅल्शियमयुक्त ग्रेडच्या तुलनेमध्ये जास्तीची असण्यामागचं जे कारण आहे ते म्हणजे काय, 2:1:4:2 हा रेशो आणि सोबत कॅल्शियमची सुसंगतता स्फुरदासोबतची आणि नत्र पोटॅशचा रेशो हा सर्वात महत्त्वाचा घटक असल्यामुळे यामधल्या नत्र, पोटॅश, त्याचबरोबर कॅल्शियम आणि इतर सूक्ष्म अन्नद्रव्यांची उपलब्धता ही सुरुवातीला रोपाला आणखीन मजबूत करायला आपल्याला त्या ठिकाणी मदतीला येते. म्हणून या 12-6-22 + 12 कॅल्शियम ऑक्साईड या ग्रेडचा उपयोग आपण 10व्या दिवशी आणि 20व्या दिवशी त्या ठिकाणी करावा. म्हणजेच थोडक्यात लागवडीच्या वेळेस पॉलिसल्फेट 4 in 1 सेंद्रिय खत आपण त्या ठिकाणी कमीत कमी 75 जास्तीत जास्त 100 किलो प्रति एकर याप्रमाणे द्यावं. त्याचबरोबर 7व्या दिवशी, 15व्या दिवशी आणि 25व्या दिवशी 7-50 7+2 झिंक या ग्रेडचा वापर त्या ठिकाणी करावा आणि सोबत 12-6-22 + 12 कॅल्शियम ऑक्साईड या ग्रेडचा वापर 10व्या आणि 20व्या दिवशी आपण त्या ठिकाणी करावा. असं एकंदरीत 7व्या दिवसापासून ते 25व्या दिवसापर्यंतच्या कालावधीमध्ये आपल्याला प्रामुख्यानं ज्या फर्टिगेशनच्या ग्रेड्स आहेत विद्राव्य खतांच्या त्यांचा वापर केला असता सुरुवातीची अतिशय चांगल्या प्रकारे सूचीबद्ध वाढ किंवा डेरेदार वाढ किंवा फळफांद्यांची संख्या, मुळांची जडणघडण, शेंडा वाढ ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी एकंदरीत चांगल्या पद्धतीनं मिळू शकतात. म्हणून अशा प्रकारे या खतांचं व्यवस्थापन या एस्टॅब्लिशमेंटच्या अवस्थेमध्ये आपण सर्वांनी त्या ठिकाणी करणं आवश्यक आहे. त्यानंतरचा जो 30 ते 60 दिवसाचा कालावधी आहे या कालावधीमध्ये आपल्याला प्रामुख्यानं जी कायिक वाढ आहे, त्याचबरोबर फुलधारणा आहे, त्याचबरोबर फळधारणा आहे, या सर्व गोष्टी जर का व्यवस्थितपणे करावयाच्या असतील तर खास टोमॅटो स्पेशल जी टोमॅटो 1 नावाची ग्रेड ICLने तयार केलेली आहे यामध्ये 15% नत्र, 10% स्फुरद आणि 32% पोटॅश हा आपण त्यामध्ये दिलेला आहे. आणि सुरुवातीच्या वाढीच्या अवस्थेमध्ये जर का आपल्याला योग्य प्रकारे कायिक वाढ करायची असेल, त्याचबरोबर संतुलित वाढ म्हणजेच कायिक वाढ पण जास्त झाली नाही पाहिजे, उत्पादनक्षम वाढ पण जास्तीची झाली नाही पाहिजे आणि चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी संतुलन झालं पाहिजे. अशा प्रकारची ही टोमॅटो 1 नावाची ग्रेड, जिचा pH हा अत्यंत कमी ठेवलेला आहे आपण, विद्राव्यता ही जास्तीची ठेवलेली आहे, अशा या टोमॅटो 1 या ग्रेडचा उपयोग साधारणतः 30व्या दिवशी, त्याचबरोबर 35व्या दिवशी, त्यानंतर 40व्या दिवशी, त्यानंतर 45व्या दिवशी, त्याचबरोबर 50, 55 आणि 60व्या दिवशी अशा पद्धतीनं या टोमॅटो 1 या ग्रेडचा वापर हा प्रामुख्यानं आपल्याला त्या ठिकाणी करणं आवश्यक आहे. म्हणजेच प्रत्येक ॲप्लिकेशनमध्ये 5 दिवसाचा त्या ठिकाणी गॅप ठेवून 5 किलो कमीत कमी, जास्तीत जास्त 7 किलो प्रति एकरी याप्रमाणे या टोमॅटो 1 या ग्रेडचा वापर जर का आपण केला, म्हणजेच 30व्या, 35व्या, 40व्या, 45व्या, 50व्या, 55व्या आणि 60व्या दिवशी जर का आपण उपयोग केला तर निश्चितपणे सुरुवातीची वाढ जी आहे टोमॅटो पिकाची ही अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी होईल. आणि यामध्ये असलेला नत्र आणि यामधले असलेला पोटॅश याच्या माध्यमातून जे गुणोत्तर आहे ते गुणोत्तर योग्य प्रकारे ठेवलं गेलेलं असल्यामुळं जी कायिक वाढ ही आहे ती अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी केली जाईल. आणि याचबरोबर फवारणीच्या माध्यमातून न्यूट्रिऑन स्टार्टर 11 36 24 अधिक सूक्ष्म अन्नद्रव्य आणि स्प्रेडर स्टिकर ह्युमेक्टंट युक्त, ज्याला आपण म्हणू लेटेस्ट ॲडज्युवंट युक्त ग्रेड जे आहे त्या ग्रेडचा वापर योग्य प्रकारे कायिक वाढ करण्याच्या दृष्टीने आपण त्या ठिकाणी केला पाहिजे. 37व्या, 47व्या आणि 57व्या दिवशी या स्टार्टर या ग्रेडची फवारणी ही आपण जर का त्या ठिकाणी घेतली तर आपल्याला निश्चितपणे चांगली योग्य प्रकारे कायिक वाढ त्या ठिकाणी मिळवता येईल. म्हणजेच 30व्या दिवसापासून ते 60व्या दिवसापर्यंत टोमॅटो 1 आणि न्यूट्रिऑन स्टार्टर या दोन ग्रेडचा वापर करून योग्य प्रकारे सूचीबद्ध पद्धतीनं टोमॅटो या पिकाची वाढ आपल्याला त्या ठिकाणी करून घेता येईल. आणि सुरुवातीच्या या 60 दिवसामध्ये करण्यात आलेलं जे अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे ते सर्वार्थानं पुढे चालून आपल्याला चांगल्या प्रकारचं उत्पादन घेण्यासाठी कामाला येतं. आणि म्हणून या पद्धतीनं आपण या अन्नद्रव्यांचा व्यवस्थापन याप्रमाणे दिवसागणिक त्या ठिकाणी करणं आवश्यक आहे. तिसरी जी अवस्था आहे ती म्हणजे 60 दिवसापासून ते 90 दिवसाच्या कालावधीमध्ये यामध्ये फुलधारणा, फळधारणा, तोडे ह्या सगळ्याच गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी अनुभवायला दिसून येतात आणि मोठ्या प्रमाणावरती आपल्याला या कालावधीमध्ये अन्नद्रव्यांची गरज भासते. आणि प्रामुख्यानं या कालावधीमध्ये आपण लक्षात घेणं आवश्यक असतं ते म्हणजे काय की शेंडा थांबला नाही पाहिजे आणि शेंडा जर का पुढे जात राहिला तर आपल्याला पुढे चालून उत्पादन हे चांगल्या प्रकारे मिळत जातं. जेवढ्या चांगल्या पद्धतीने आपण शेंडा चालवू तेवढ्या चांगल्या पद्धतीने उत्पादन मिळत जातं. आणि या कालावधीसाठी ICLच्या माध्यमातून टोमॅटो 2 नावाची ग्रेड, ज्याच्यामध्ये 11% नत्र, 5% स्फुरद, 35% पोटॅश आणि सोबत 4% कॅल्शियम हा कॅल्शियम ऑक्साईडमध्ये दिलेला आहे. या टोमॅटो 2 या ग्रेडचा वापर 65व्या दिवशी, 70व्या दिवशी, 75व्या दिवशी, 80व्या दिवशी, 85व्या दिवशी आणि 90व्या दिवशी आपण त्या ठिकाणी करणं आवश्यक आहे. कमीत कमी 5 किलो, जास्तीत जास्त 7 किलो प्रति एकरी याप्रमाणे या ग्रेडचा वापर 65, 70, 75, 80, 85, 90 या दिवसांमध्ये म्हणजेच प्रत्येकी 5 दिवसानंतर या ग्रेडचा टोमॅटो 2 या ग्रेडचा जर का वापर केला तर निश्चितपणे आपल्याला शेंडा, त्याचबरोबर फुलधारणा, त्याचबरोबर इतर अन्नद्रव्यांची उपलब्धता ही त्या ठिकाणी करून घेता येईल. आणि सोबत न्यूट्रिवॉन बूस्टर 8 16 39 अधिक सर्व सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त फवारणीची ग्रेड आपण सर्वसाधारणपणे 73व्या दिवशी आणि त्याचबरोबर 87व्या दिवशी जर का आपण त्या ठिकाणी केली तर निश्चितपणे चांगल्या प्रकारे फवारणीच्या कालावधीमध्ये या ग्रेडचा वापर जर का केला तर पाण्याचं प्रमाण, त्याचबरोबर फुलधारणा आणि फळधारणा योग्य प्रकारे होण्यासाठी या न्यूट्रिवॉन बूस्टरचा फायदा फवारणीच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहे. म्हणून 5 ग्रॅम कमीत कमी, जास्तीत जास्त 7 ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे या न्यूट्रिवॉन बूस्टरचा वापर 2 वेळेस या कालावधीमध्ये फवारणीच्या माध्यमातून करावा. म्हणजेच थोडक्यात 60 दिवसापासून ते 90 दिवसाच्या कालावधीमध्ये टोमॅटो 2 आणि न्यूट्रिवॉन बूस्टर या 2 ग्रेडचा म्हणजेच टोमॅटो 2 हे विद्राव्य खत ड्रिपच्या माध्यमातून आणि न्यूट्रिवॉन बूस्टर हे फवारणीच्या माध्यमातून जर का आपण त्या ठिकाणी दिलं तर अतिशय चांगल्या प्रकारे फ्लॉवरिंग, फ्रूट सेटिंग आणि कायिक वाढ या सर्वच गोष्टी एकत्रितपणे अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी होताना घडताना आपल्याला दिसून येतील. त्यानंतरचा जो 95व्या दिवसापासून ते 125व्या दिवसापर्यंतचा जो कालावधी आहे यामध्ये सुद्धा आपल्याला फ्लॉवरिंग, फ्रुटिंग हे मोठ्या प्रमाणावरती होत असताना दिसून येतं. म्हणून परत या कालावधीमध्ये टोमॅटो 2 या ग्रेडचा सततचा वापर आपण कंटिन्यू करणं आवश्यक आहे. आणि या टोमॅटो ग्रेड 2 ग्रेडचा 11 5 35 अधिक 4 कॅल्शियम ऑक्साईड या ग्रेडचा वापर 95व्या दिवशी, 100व्या दिवशी, 105व्या दिवशी, 110व्या दिवशी, 115व्या आणि 120व्या दिवशी आणि 125व्या दिवशी या टोमॅटो 2 या ग्रेडचा फवारणी ड्रिपच्या माध्यमातून कमीत कमी 5 किलो, जास्तीत जास्त 7 किलो याप्रमाणे प्रति एकरी उपयोग करावा. आणि या कालावधीमध्ये यासोबत न्यूट्रिवॉन फ्रूटच्या माध्यमातून 12 5 27 अधिक 8% कॅल्शियम ऑक्साईड आणि सर्व सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त फवारणीच्या माध्यमातून 103व्या, 113व्या आणि 123व्या दिवशी असे 3 फवारण्या न्यूट्रिवॉन्ट फ्रूट या ग्रेडच्या त्या ठिकाणी कमीत कमी 5 ग्रॅम, जास्तीत जास्त 7 ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे फवारणीच्या माध्यमातून करावा. म्हणजेच 95व्या दिवसापासून ते 125व्या दिवसापर्यंतच्या कालावधीमध्ये टोमॅटो 2 ही प्रत्येकी 5 दिवसाच्या अंतराने ड्रिपच्या माध्यमातून त्या ठिकाणी चालवावी आणि न्यूट्रिवॉन्ट फ्रूट ही ग्रेड फवारणीच्या माध्यमातून त्या ठिकाणी कमीत कमी 3 फवारण्या त्या ठिकाणी घेतल्या तर निश्चितपणे जी उत्पादनक्षम वाढ आहे ती अतिशय चांगल्या प्रकारे आणि जी वाढलेली अन्नद्रव्यांची गरज आहे ती चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी भागवली जाईल. अशा पद्धतीनं या अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन हे या कालावधीमध्ये करणं आवश्यक आहे. त्यानंतर ज्याला आपण म्हणू की फ्रुटिंग टू मॅच्युरिटी स्टेज ज्याला आपल्याला म्हणता येईल, 130 ते 150 दिवसाचा जो कालावधी आहे यामध्ये 130व्या, 140व्या आणि 150व्या दिवशी पीक ॲसिड या ग्रेडचा वापर करावा, ज्याच्यामध्ये 58% नत्र, 18% स्फुरद आणि ज्या ग्रेडचा pH हा अत्यंत कमी 2.2, विद्राव्यता ही जास्तीत जास्त 670 ग्रॅम प्रति लिटर पाणी. त्यामुळं जी काही टोमॅटो या पिकामध्ये ऊर्जा संचयन करण्यासाठी आवश्यक असणारा जो स्फुरद आहे तो स्फुरद या ग्रेडमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे, जो की कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि जस्ता सुसंगत असणारा स्फुरद आहे, तो स्फुरद या ठिकाणी आपल्याला कामाला येतो आणि जर का आपल्या झाडामध्ये ऊर्जा तयार झाली तर निश्चितपणे अन्नद्रव्यांची उचल जी आहे ती अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी होते. म्हणून पीक ॲसिडचा वापर 130व्या, 140व्या आणि 150व्या दिवशी आपण करावा आणि सोबत एक कॅल्शियमयुक्त ग्रेड ICLने दिलेली आहे
05515 अधिक 5 कॅल्शियम ऑक्साईड.
याचा वापर 135व्या, 145व्या दिवशी आपण त्या ठिकाणी करावा, जेणेकरून आपल्याला आवश्यक असणाऱ्या कॅल्शियमचा पुरवठा हा सुद्धा त्या ठिकाणी केला जाईल आणि जी गुणवत्ता आहे टोमॅटोची ती गुणवत्ता ही सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी मिळेल. म्हणून 130 ते 50 दिवसाच्या कालावधीमध्ये पीक ॲसिड 130व्या, 140व्या आणि 150व्या दिवशी, 135व्या आणि 145व्या दिवशी
05515 अधिक 5 कॅल्शियम ऑक्साईड.
त्या ठिकाणी वापरावी आणि फवारणीच्या माध्यमातून 137व्या आणि 147व्या दिवशी न्यूट्रिवॉन्ट पीकवॉन्ट 04932 या ग्रेडचा वापर फवारणीच्या माध्यमातून 5 ग्रॅम कमीत कमी जास्तीत जास्त 7 ग्रॅम याप्रमाणे फवारणीच्या माध्यमातून या कालावधीमध्ये करावा. अशा पद्धतीने 130 ते 150 दिवसाच्या कालावधीमध्ये जर का अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं तर सर्व अन्नद्रव्यांची उपलब्धता ही त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे होईल. सर्वात महत्त्वाचं ऊर्जा संचयन, अन्नद्रव्यांची उचल आणि पूर्ण झाडामध्ये फळांमधलं पाण्याचं प्रमाण आणि सोबत चांगली गुणवत्ता ही कॅल्शियमच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी मिळते.
त्यानंतर 151 ते 175 दिवसाच्या कालावधीमध्ये, ज्याला आपल्याला म्हणता येईल की मॅच्युरिटीचा कालावधी, या कालावधीमध्ये सर्वार्थानं ज्या अन्नद्रव्यांची, ज्या ग्रेडची विद्राव्य खताची मी शिफारस करेन ती म्हणजे पोटॅशियम प्लस नावाची, ज्याच्यामध्ये 8-0-47 म्हणजे 8% नत्र, 47% स्फुरद, सॉरी 47% पोटॅश आणि सोबत 7% गंधक. नत्र आणि पोटॅशचं गुणोत्तर 1:6, गंधक आणि पोटॅशचं गुणोत्तर 1:6 आणि या ग्रेडचा pH अत्यंत कमी, त्याचबरोबर विद्राव्यता ही जास्तीची, त्यामुळं या ग्रेडचा वापर SOP आणि NOP म्हणजे 0050 आणि 13045 या ग्रेडच्या ऐवजी जर केला तर निश्चितपणे पोटॅश आणि गंधकाची उपलब्धता SOP आणि NOPच्या तुलनेमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी होत असल्यामुळं आणि याची उपलब्धता पोटॅशची आणि गंधकाची उपलब्धता चांगल्या प्रकारे होत असल्यामुळं चांगल्या प्रकारे आपल्याला उत्पादनाची जी गुणवत्ता आहे ती आपल्याला त्या ठिकाणी घेता येईल. म्हणून या पोटॅशियम प्लस या ग्रेडचा वापर 155व्या, 160व्या, 165व्या आणि त्यानंतर 170 आणि 175व्या दिवशी त्या ठिकाणी करावा आणि सोबत न्यूट्रिवॉन्ट पीकवॉन्ट 04932 या ग्रेडचा वापर फवारणीच्या माध्यमातून 157व्या आणि 167व्या दिवशी आपण त्या ठिकाणी कमीत कमी 5 ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे करावा. अशा पद्धतीने 151 ते 175 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन ड्रिपच्या माध्यमातून आणि फवारणीच्या माध्यमातून आपल्याला करावायचं आहे. मला वाटतं दिवसागणिक अशा पद्धतीनं जर का आपण अन्नद्रव्य व्यवस्थापनाचं शेड्यूल जर वापरलं तर निश्चितपणे आपला खर्च हा सुद्धा मर्यादित राहील आणि आपलं उत्पादन हे आपल्याला जास्तीचं मिळेल आणि सोबत आपल्याला अतिशय चांगल्या गुणवत्तेची फळं ज्याची मार्केट व्हॅल्यू चांगली असेल अशा प्रकारची फळं त्या ठिकाणी निर्माण करता येतील. त्यामुळे या नाविन्यपूर्ण ज्या ICLच्या विद्राव्य खतांच्या ग्रेड्स आहेत, ज्याच्यामध्ये फर्टिफ्लो तंत्रज्ञान आहे, ज्याच्यामध्ये पीक ॲसिड तंत्रज्ञान आहे, त्याचा वापर आपण करणं आवश्यक आहे. आणि फवारणीच्या माध्यमातून ज्या ग्रेडचा मी वापर करायला सांगितला आहे त्यामध्ये लेटेस्ट ॲडज्युवंट तंत्रज्ञान जे स्प्रेडर स्टिकर आणि ह्युमेक्टंट सोबत येतं त्याचा वापर आपल्याला करणं आवश्यक आहे. आणि बेसल ॲप्लिकेशनमध्ये पॉलिसल्फेट सारख्या नैसर्गिक किंवा सेंद्रिय खताचा वापर, ज्याला आपण 4 in 1 fertiliser म्हणतो, या सर्व खतांचा वापर जर का आपण केला तर निश्चितपणे या हंगामामध्ये अतिशय आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन घेता येईल, याची खात्री, याची हमी मी आपल्या सर्वांना देतो. यामुळं आपण सर्व शेतकरी बांधवांनी एंटायर क्रॉप प्लॅन ज्याला आपल्याला म्हणता येईल की एका कंपनीचा जो पूर्ण दिवसागणिक जो क्रॉप प्लॅन आपल्याला दिलेला आहे, म्हणजे जे शेड्यूल दिलेलं आहे ते जर का ॲज it is आपण आपल्या शेतावरती राबवलं तर निश्चितपणे यामधनं अतिशय चांगल्या प्रकारे उत्पादनाची हमी आपल्याला घेता येईल. म्हणून सर्व शेतकऱ्यांना परत एकदा ICLच्या वतीनं विनंती करतो की आपण सर्वांनी या नाविन्यपूर्ण ग्रेडचा वापर आपल्या शेतीमध्ये, टोमॅटो पिकामध्ये करावा आणि भरघोस उत्पादन आपण सर्वांनी घ्यावं ही विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.